सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी SP न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा.
काही काही लोक आता तिकडे चालली. मला एकाने सांगितलं, एकाने भाषणामध्ये सांगितलं, शेतकऱ्यांच्या हितासाठी भाजपमध्ये त्या ठिकाणी चाललो. कसलं शेतकऱ्याचं हित? याचा खाजगी आणि ह्याचा सहकारी कारखाना अडचणीत आलाय, त्याला पाहिजे 50 कोटी रुपये. मी खोटं नाही सांगत. मी त्याला फोन केला, अरे म्हणलं मी ऊर्जा मंत्री असताना एका रात्री तुझं काम केलं होतं, केलं होतं का नव्हतं? म्हणलं दादा केलं होतं. म्हणलं मी त्यावेळेस विचारलं तू कुठल्या पक्षाचा आहे, गटाचा आहे, तटाचा आहे, शेतकऱ्यांच्या करता कारखाना काढतो, मी केलं, मी उपकार नाही केले, शेतकऱ्यांच्या करता केलं, कारण मी पण शेतकरी, शेतकरी माझी जात आहे, त्याच्यामुळे मी त्या ठिकाणी केलं. म्हणलं आता काय झालं? म्हणलं दादा खाजगी कारखानाही अडचणीत आला आणि सहकारी कारखाना पण अडचणीत आला, आणि यांनी सांगितलं तुम्ही आमच्याकडे आल्यानंतर आम्ही तुम्हाला हे मंजूर करून देऊ, काही फुकटचं होणार नाही, बँकेचंच मंजूर करून देणार. मित्रांनो, MSC bank अनेक वर्ष मी स्वतः चेअरमन पण होतो, चालवत होतो. मी कधी विरोधक असू, सत्ताधारी.